यानंतर बघूयात, गोदावरी नदीच्या उजव्या कालव्याची दुरुस्ती केली जावी ही अहिल्यानगरकरांची मागणी पूर्ण झाली आहे. शंभर वर्षांनंतर कालव्याचं नूतनीकरण केलं जाणार आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या हस्ते कालव्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. एकशे दहा किलोमीटर कालव्याचं मातीभरण बांधकाम आणि अस्तरीकरण होणार असल्यानं लाभ क्षेत्राला मोठा फायदा होणार आहे. कालव्यातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
गेल्या अनेक वर्षांपासून गोदावरी कालव्याची दुरुस्ती केली जावे ही मागणी केली जात जात होती. आता कुठेतरी ही प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली आहे आणि महाराष्ट्र जलसिंचन योजनेचा पहिला टप्प्याची सुरुवात आज करण्यात आली आहे. जलशक्ती मंत्री यांच्या हस्ते आज भूमिपूजन या कालव्याचं झालंय आणि कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. मी आता राहता तालुक्यातल्या कालव्यामध्ये आहे. हा गोदावरीचा कालवा आहे आणि आपण जर बघितलं तर हा कालवा जो तयार झाला तो साधारण एकोणावीसशे पंधरा साली इंग्रज काळामध्ये तयार झालेला कालवा आहे आणि तेव्हापासून खरं तर या कालव्याची जी दुरुस्ती आहे ती केली गेलेली नव्हती. अनेक ठिकाणी या कालव्याची मोठी दुरावस्था झालेली होती. अनेकदा पाणी सोडल्यानंतर कालवा फुटण्याच्या घटना देखील घडत होत्या. आता मात्र महाराष्ट्र जलसिंचन योजनेच्या अंतर्गत या कालव्याचं जे आहे ते विस्तारीकरण, बांधकाम आणि अस्तरीकरण असं सगळं काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि झिरो ते एकशे दहा किलोमीटर असा जवळपास दोनशे कोटी रुपयांचा हा जो प्रकल्प आहे याची सुरुवात आज जलशक्ती मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण आता जे पाणी सोडलं जाणार आहे ते शेवटपर्यंत व्यवस्थित पोहोचेल आणि कालव्यातनं कुठेही गळती होणार नाही. गावागावातल्या पाणी पुरवठा योजना असतील, हजारो हेक्टर शेती असेल, यासाठी या योजनेमुळे मोठा फायदा होणार आहे. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahilyanagar.